मनोजी निकाळजे साहेब यांना विनंती करतो की त्यांना आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व महापुरुषांना, महानायकांना विनम्र अभिवादन करतो. आज मी या ठिकाणी ज्या पुस्तकामुळे बोलू शकतो, ज्या पुस्तकाने मला हा बोलण्याचा अधिकार दिला, त्या भारतीय संविधानाच्या समोर मी नतमस्तक होतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित महाराष्ट्रातील तमाम बहुजन युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय सुजात दादा, या सभेचे अध्यक्ष अनिल भाऊ, बुलढाणा जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, त्यांचे सर्व पदाधिकारी, बुलढाणा जिल्हा दक्षिणचे असणारे जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ, त्यांचे सर्व पदाधिकारी, शरद भाऊ वसंतकर, राजूभाऊ शेगोकार आणि मंचावरती उपस्थित महिला आघाडीच्या विशाखाताई, त्यांच्या सर्व पदाधिकारी या आणि आपण सर्वजण, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम. मित्र हो, आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी संकल्प मेळाव्याला आलो आणि या बॅनरवरती आपल्याला सगळीकडे दिसतंय जाहीर संकल्प मेळावा. संकल्प करणे म्हणजे काय? संकल्प करणे म्हणजे काय? तर एखादी गोष्ट, त्या गोष्टीची असणारी मनाशी खुणगाठ बांधणे. आणि हे खुणगाठ बांधत असताना, एखादा संकल्प करत असताना, एखादी प्रतिज्ञा घेत असताना असंच काहीतरी करायचं का? आपण जी प्रतिज्ञा करणार आहोत, जी खुणगाठ बांधणार आहोत, ती कशासाठी बांधायची आहे? कशासाठी बांधायची कोणाला सांगता येईल? सांगता येईल? ही खुणगाठ बांधत असताना आपल्याला विचार करायचा आहे, या ठिकाणी असणार रक्ताचा एक थेंबही न सांडवता बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. हा अधिकार या भारतीय संविधानानं आम्हाला दिला. गाव कुसाच्या बाहेर आम्ही राहत होतो, अंगावरती कपडा नव्हता, अस्पृश्याचं जिना आम्ही त्या ठिकाणी असणारं जगत होतो. एक संकल्प बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता तेवीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी. बाबासाहेब आंबेडकर बडोद्याच्या संस्थांमध्ये असणारं त्या ठिकाणी नोकरीला होते आणि त्या बडोदा संस्थांमध्ये नोकरी करत असताना मी तुम्हाला सांगतो मित्र हो, आपली या ठिकाणी अनेक उच्च शिक्षित, पदवीधर, पदव्युत्तर पदवी असणारे, शिक्षक असणारे, नोकरी करणारे सगळे असतील, सगळ्यांनी माझं म्हणणं कान उघडं ठेवून ऐका. बाबासाहेब आंबेडकर विलायतेला जाऊन, परदेशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेऊन आलेले होते. प्रत्यक्ष तिथल्या असणाऱ्या राजाशी बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध होते. बाबासाहेब आंबेडकरांचा पेहराव, बाबासाहेब आंबेडकरांचा असणारा राहणीमान कुठल्याही उच्चवर्णीयाला लाजवेल अशा पद्धतीचं होतं. तरी सुद्धा इथल्या असणाऱ्या व्यवस्थेने त्यांना त्या ठिकाणी असणारा त्रास दिलेला आहे. आणि मग त्या त्रासाला कंटाळून बाबासाहेब विचार करतात की हे जिनं जर मला येत असेल, मी उच्च शिक्षित आहे, विद्याविभूषित आहे, माझे कपडे जे काही आहेत ते इंग्रजांसारखे आहेत, माझे प्रत्यक्ष राजाशी संबंध आहेत, तरी सुद्धा माझ्यासोबत अशी वागणूक दिली जाते, तर माझ्या समाजाचं काय? आणि तेवीस सप्टेंबर एकोणीसशे सतराला बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्प केला की आता इथून पुढची जी काही लढाई आहे ती मी माझ्या समाजासाठी लढेल आणि रक्ताचा एक थेंबही न सांडवता हे आपल्याला माणसाचं जिरं ते दिलेलं आहे. हे जिनं आपल्याला अबाधित ठेवायचं की नाही, की पुन्हा आपल्याला असणारं त्याच पद्धतीने अस्पृश्यासारखं जिनं जगायचं आहे? तसंच जगायचं पहिल्यासारखं की बाबासाहेबांनी दिलेले हक्क आणि अधिकार आपल्याला शाबूत ठेवायचे आहेत. शाबूत ठेवायचे का? शाबूत ठेवायचे नक्की? बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाच्या माध्यमातून दिलेले हक्क आणि अधिकार आहेत ते साबूत राहावे यासाठी भैयासाहेब असतील, बाळासाहेब असतील आणि आता आंबेडकर घराण्याची चौथी पिढी मैदानामध्ये आहे. आणि तुम्ही आणि मी काय करतोय? तुम्ही आणि मी काय करतोय? आपल्या समाजामध्ये काही दलाल लोक आहेत, ते दलाल आम्हाला गुमराह करतात, निवडणुकीच्या वेळेला असणारं जे काही आहे आमच्यामध्ये फुटाफूट करतात, आम्हाला वेगवेगळे आमिष दाखवतात. आता त्या गोष्टीला बळी पडायचं नाहीये. तुम्ही बघितलेलं असेल की आता अलीकडे असणारं या ठिकाणी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे मोहित दामोदरांनी सांगितलं की आरक्षणामध्ये वर्गीकरण आलेलं आहे. आता एक पंधरा दिवसापूर्वी कास्टवादी काँग्रेसच्या नेत्या त्या कास्टवादी काँग्रेसच्या नेत्यांनी एनडीटीव्ही युवाच्या कार्यक्रमात येऊन सांगितलं की आता सामाजिक आरक्षण बंद झालं पाहिजे आणि आर्थिक निकषावरती असणारं आरक्षण आलं पाहिजे. त्या कास्टवादी काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विचारा, बारामतीचं शंभर टक्के आरक्षण कोणासाठी राखून ठेवलंय? आमचं सामाजिक आरक्षण हिरावून घेताय काय तुम्ही? आणि आपलं सामाजिक आरक्षण जे काही आहे, जोपर्यंत या देशामध्ये असणारं संविधान आहे ते संविधान असेपर्यंत आमचं सामाजिक आरक्षण कोणी. मध्यंतरी असणारं जे काही आहे, मागच्या निवडणुकांच्या वेळेला इथल्या असणाऱ्या काही प्रस्थापित राजकीय पक्षांनी कोल्हेकोई उठवली, संविधान खतरे में है, संविधान खतरे में है. अरे संविधान खतरे में है तर तुम्ही तर सत्तेमध्ये होता, तुम्ही तर इतकी अमेंडमेंट केली आणि किती मोडतोड केली हे लोकांना सांगत नाही का तुम्ही? त्या संविधानाच्या रक्षणाच्या साठी असणारं जे काय, त्या लोकशाहीच्या रक्षणाच्या साठी फक्त आणि फक्त आंबेडकर परिवार जो काही आहे हा आंबेडकर परिवार. काही काही लोक जे काही आहेत बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन असणारं आपल्या स्वतःपुरती, फक्त आपल्या एकट्यापुरते पद, आपल्या एकट्यापुरती खुर्ची, आपल्या एकट्यापुरतं आमदारकी, आपल्या एकट्यापुरती खासदारकी, आपल्या एकट्यापुरतं असणारं मंत्रीपद जे काही आहेत ते मिळवतात. आणि म्हणून मग जे जे आठवले आम्हाला ते ते सगळे पाठवले. आम्हाला फक्त आमचा एकच नेता, आमचं एकच घराणं, आंबेडकर घराणं, त्या आंबेडकर घराण्यासोबत आम्हाला राहायचं आहे.
या ठिकाणी असणारं काही दिवसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असणाऱ्या निवडणुका ज्या काही आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपासून आम्हाला सुरुवात करायची आहे. आमचा असणारा तरुण, आमचा असणारा युवक जो काही आहे त्या युवकाला असणारं इथल्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व्यवस्थेमध्ये असणारं नेऊन बसवायचं आहे. अलीकडे असणारं जिल्हा परिषदांचं आणि नगरपालिकांचं सुद्धा असणारं आरक्षण जे काही आहे ते आरक्षण जाहीर झालेलं आहे. या ठिकाणी असणारं पक्ष जो काही आहे, पक्षश्रेष्ठी जे काही आहे, जो कुठला उमेदवार देतील, मग तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, कुठल्याही पंथाचा असेल, आपण सर्व वंचित जे काही आहेत, आपण सर्व बहुजन लोक जे काही आहेत, हा एक संकल्प या ठिकाणी करायचा आहे की मी, माझं घर, माझ्या घरातले सगळे मतदार, माझे सगळे नातेवाईक फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला मतदान करतील. करणार आहे का संकल्प तुम्ही? करणार आहे संकल्प? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आप संघर्ष करो, सुजात दादा आप संघर्ष करो. धन्यवाद. जय भीम.